अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत असतो, उपवास करत असतो. तर याचं उद्यापन कसं करावं, उद्यापन करत असताना कोणत्या वेळेमध्ये आपण उद्यापन करावं आणि कोणत्या वेळेत आपल्याला चुकून देखील उद्यापन करायचं नाही, जेणेकरून महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती सदैव राहील. तर चुकीच्या वेळेमध्ये उद्यापन केल्याने तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. यासोबतच आपण उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत असतो. तर उत्तर पूजा केल्यानंतर आपण पूजेमध्ये जे काही मांडलेले नारळ आहे कलशावरील, त्यासोबतच विडा, बऱ्याचशा साहित्यांचा आपल्याला काय करायचं जेणेकरून आपल्याकडून बघा चुकूनही काही अशा चुका होऊ नये. तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले होते आणि शेवटचा गुरुवार आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि आज एकादशी देखील आहे. या दिवशी व्रताचे उद्यापन करायचं आहे आपल्याला. तर बरेच जण म्हणत असतात की दरवर्षी उद्यापन करायचं असतं का? तर हो, दरवर्षी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचंच असतं. या व्रताची जी सुरुवात आहे तर ती मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं असतं. तेव्हाच आपल्याला या व्रताचे संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्यासाठी व्रताचे उद्यापन करणं हे आवश्यकच आहे. शेवटच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला एकादशी जरी असली तरी आपल्याला या दिवशी व्रताचं उद्यापन करायचं आहे. घरातील ज्या व्यक्तीने उद्यापन ज्या व्यक्तीने व्रत केलेले आहे तर त्या व्यक्तीने या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरबित व्हायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जशी गुरुवारी पूजेची मांडणी करतो त्याच पद्धतीने महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. दिवसभर उपवास ठेवायचा आहे आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं असतं. मार्गशीर्ष उद्यापन बघा कोणत्या वेळेमध्ये नेमकं करावं, तर उद्यापन तुम्ही ना सहा ते साडेसात या वेळेमध्ये करू शकता. सध्या बघा जरा लवकरच अंधार पडत असतो, तर त्यासाठी तुम्ही साडेपाचपासून जरी उद्यापनाला सुरुवात केली तरी देखील चालेल. साडेपाचच्या अगोदर आपल्याला झाडून वगैरे काढायचं आहे. तिन्ही सांजेला झाडून आपण काढत नाही. अशा शुभ दिवशी तर अजिबातच आपल्याला झाडायचं नाही. तुम्ही रोजच हा नियम आहे ना तुम्हाला पाळायचा आहे. तर अशा शुभ दिनी तरी तुम्ही ही चूक जी आहे ना तर ती करू नका. तर बघा लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या असं जर आपण केलं तर लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये ज- मधून बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास राहतो. तर त्यासाठी दिवे लागण्याच्या अगोदर म्हणजेच तुम्हाला साडेपाचच्या अगोदरच आपलं घर जे आहे तर ते झाडून घ्यायचं असतं. या दिवशी शक्यतो फरशी पुसू नये. आदल्या दिवशी फरशी पुसली तरी देखील चालते. या दिवशी फक्त बघा तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेची मांडणी वगैरे करणार आहात ना त्या ठिकाणी थोडंसं तुम्हाला झाडून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला देवीसमोर दिवा लावायचा आहे. शक्यतो दिवसभर दिवा प्रज्वलित राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी बघा सहा वाजल्यापासून तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता किंवा पाच सात कुमारिकांना तुम्हाला बोलवायचं आहे, या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, बसायला सांगायचं आहे. बघा शक्य झाल्यास तुम्ही त्यांचे पाय देखील धुवू शकतात, त्यांना खायला खीर देऊ शकतात. देवी लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये आलेल्या महिलांना तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा गोडाधोडाचा नैवेद्य देखील घरामध्ये बनवून त्याचा देखील तुम्ही प्रसाद वाटून सुवासिनींना जेवायला देऊ शकता. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. येणाऱ्या सुवासिनींचा तुम्हाला मानपान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तुम्हाला त्याची ओटी भरू शकत असाल तर ओटी भरायची आहे. जर तुम्हाला ओटी भरणं शक्य नसेल तर मग फक्त व्रताची एक एक पुस्तिका, एक फळ, एक फूल, पान सुपारी देऊन तुम्ही व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. शक्य झाल्यास बघा तो पानाचा विडा तर द्यायचा प्रयत्न करा. दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि त्यावरती सुपारीचा तुकडा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकतात. व्रताचं उद्यापन करण्याच्या अगोदर आपल्याला देवीची कथा आरती करून घ्यायची आहे आणि सकाळी तुम्ही जी पूजेची मांडणी केली असेल तर सकाळी देखील आरती करायची आहे. शेवटचा गुरुवार असल्यामुळे दिवसभर आपलं घरातील वातावरण जे आहे तर ते शांत आणि पवित्र सात्विक असावं. घरामध्ये वादविवाद, तंटा, भांडणे करू नयेत. वातावरण शांत राखण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी तुम्ही सकाळी जरी पूजा मांडली तरी घरामध्ये पवित्र वातावरण राहील आणि घरामध्ये तुम्हाला शांत वातावरण पाहायला मिळेल. तर यासाठी पूजा जी आहे तर ती शक्यतो सकाळी मांडण्याचा प्रयत्न करावा. दिवे लागलेल्या बघा आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे ते दिवे लागणीला करायचं आहे, कारण की ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. या व्रताचं उद्यापन तुम्ही या वेळेमध्ये केलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळत असतं. आणि लक्ष्मी येण्याच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपण येणाऱ्या सुवासिनींना हळदी कुंकू जरी केलं तर नक्कीच त्याचं शुभ फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी शक्य झाल्यास दिवे लागणीलाच तुम्ही या व्रताचं उद्यापन करण्याचा प्रयत्न करा. तर बघा या व्रताचं उद्यापन कधी कधी करू नये तर बघा बारा वाजल्यापासून तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे ना तर ते शक्यतो तुम्ही करू नका, कारण की व्रताचं उद्यापन हे सायंकाळीच केलं जातं. दिवसभर आपल्याला उपवास ठेवायचा आहे, चौथा गुरुवार आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपण उपवास सोडण्याच्या अगोदर व्रताचं उद्यापन करत असतो. त्यासाठी दुपारी बघा तुम्हाला उद्यापन कर न करता संध्याकाळच्या वेळेस उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. व्रताचं उद्यापन करण्यासाठी तुम्हाला जर भरपूर महिला म्हणजे पाच, सात, अकरा किंवा महिला किंवा कुमारिका भेटल्या नाही तर मग तुम्ही एक महिला किंवा एक कुमारिका असेल तरी त्यांना देखील तुम्ही हळदी कुंकू देऊन तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. ज्यांना मासिक धर्म आहे तर ते घरातील इतर व्यक्तींकडून किंवा आपल्या मुलींकडून तुम्ही या व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालतं.
जर शक्य नसेल तर मग पुढे येणाऱ्या पौष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालतं. त्या गुरुवारी देखील तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे, उपवास धरायचा आहे आणि या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि ज्यांना सुतक आहे तर त्यांनासुद्धा बघा या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते सुतकामध्ये करता येणार नाही. की सुतकामध्ये बघा आपण कोणतीही पूजा जी आहे तर ती करत नाही. त्यानंतरच्या येणाऱ्या गुरुवारी तुम्ही करू शकता, म्हणजेच मार्गशीर्ष पौष महिन्यातला पहिला गुरुवार असेल. बाहेरगावी जरी जाणार असाल तरी देखील तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. शेवटी बघा व्रताचं उद्यापन जे आहे ना तर ते आपल्याला आपल्या घरी येऊनच करायचं असतं, नाही तर मग तुम्ही व्रताची मांडणी वगैरे करून जाऊ शकता. तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला या व्रताची बघा उत्तर पूजा करायची असते. पहिल्यांदा उत्तर पूजा करत असताना दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षता व्हायची आहे. त्यानंतर क्षमा याचना करायची आहे. महालक्ष्मीकडे बघा आपण हे चार गुरुवार जे आहे तर ते अगदी मनापासून व्रत केलेलं असतं, त्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, मी मनापासून तुझे चारही गुरुवारचे व्रत जे आहे ते केलेलं आहे, उपवास केलेला आहे, पूजेची मांडणी केलेली आहे, तुझी सेवा करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडून पूजा करत असताना कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर तू मला माफ कर. माझ्या डोक्यावरती तुझा हात सदैव राहू दे, माझ्या घरामध्ये तुझं वास्तव्य सदैव राहू दे, अशी देवी महालक्ष्मीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे. आणि यानंतर बघा आपल्याला थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि सर्व पूजेवरती आपल्याला त्या टाकायच्या आहेत आणि आगमन पुनरागमनाय असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर तुम्ही कलश थोडासा हलवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा जी आहे तर ती करायची आहे. उत्तर पूजा केल्यानंतर जोपर्यंत आपली अगरबत्ती दिवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला ही पूजा उचलायची नाही. बघा पूजा उचलण्याची तुम्ही घाई कधीही करू नका. दिवा अगरबत्ती शांत झाल्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती उचलायची आहे. पूजा उचलत असताना त्यामध्ये जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ खूप जुने झाले असतील, चारही गुरुवारी बघा आपण तेच वापरलेले असतात, त्यासाठी जर खूप जर ते खराब झाले असतील तर तुम्ही ते पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही विसर्जित करू शकता. आणि त्या बघा किंवा मग तुम्ही घरी देखील त्याचा एखादा गोडाचा पदार्थ करून खाऊ शकता, खीर बनवून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर जो आपण वेढा ठेवलेला आहे, सुपारी, नाणं, जे काही ओटीचं साहित्य असेल ते देखील तुम्ही पुन्हा वापरू शकता. जर खूप खराब झालं असेल तर मग ते तुम्ही विसर्जित करू शकता वाहत्या पाण्यामध्ये. पैसे जे आहेत तर ते आपण कलशामध्ये देखील एक नाणं, पैसा, सुपारी ठेवलेला असतो तर त्यामधील देखील सुपारी, पैसा आपण एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यासोबतच आपण कलशामधलं पाणी जे आहे तर ते जे पानं असतात आंब्याच्या ढाळ्या वगैरे ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये ना जे पाणी असतं कलशातलं ते संपूर्ण घरामध्ये आंब्याच्या पानाने जे आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे आणि उर्वरित जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. आंब्याचे डहाळे चारही दिशांना टाकायचे आहेत.
किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये देखील हे टाकून देऊ शकता, जेणेकरून त्याचं खत होईल आणि निसर्गाने आपल्याला जे दिलेलं आहे ते आपण पुन्हा आपण निसर्गाशी जाऊन मिळतं हे आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर कलशाला गुंडाळलेला जो धागा असतो, कलावा असतो, तर तो घरातील एखाद्या कर्त्या पुरुषांच्या मनगटावरती आपल्याला बांधायचा आहे. त्यामुळे काय होईल की देवीचा आशीर्वाद त्यांना लाभेल आणि घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर लाभून ब ब आपल्या घरामध्ये आनंद नांदेल. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपण देवी स्वरूप जो नारळ ठेवलेला आहे तर त्या नारळाचं काय करायचं. आपण चारही गुरुवार त्या नारळाची पूजा केलेली आहे, तर बरेच जण तो नारळ जो आहे ना तर ते फोडून आपल्या घरामध्ये प्रसाद म्हणून खात असतात. तर काही जण मनामध्ये विचार करत असतात की आपण देवी स्वरूप तो नारळ ठेवलेला आहे तर तो फोडायचा का? तर मग बघा, तुम्हाला फोडायचा नसेल तर मग तो तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या नारळाचं विसर्जन जे आहे ना तर ते करू शकता. ब बऱ्याच ठिकाणी तो नारळ आहे ना प्रसाद स्वरूप फोडून खाल्ला देखील जातो. फक्त तो घरातील व्यक्तीनंच खायचा असतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. खायचं नसेल तर मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये देखील विसर्जित करू शकता. किंवा मग तुम्ही ते जर उगवलं वगैरे असेल तर मग तुम्ही ते आहे ना त्याचं झाड म्हणून देखील लावू शकता. किंवा मग तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये वगैरे बांधून तुम्ही घराच्या चौकटीवरती देखील तो नारळ जो आहे तर तो बांधू शकतात. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे जे आहे ना तर ते करू शकता. त्यानंतर ओटीसाठी त्यानंतर ओटीसाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर ते साहित्य तुम्ही घरामध्येच वापरू शकता. बघा, आपण घरामध्ये वापरलं तरी देखील ते चालतं किंवा ओटी तुम्ही उचलून एखाद्या देवळामध्ये, मंदिरामध्ये नेऊन ठेवली तरी देखील चालू शकतो किंवा एखाद्या स्त्रीला देखील तुम्ही दान केलं तरी देखील चालू शकतो. आपण देवीसाठी जो काही मुखवटा वगैरे वापरला असेल तर तो विसर्जित करण्याची गरज नाही. प्रत्येक वर्षी तुम्ही तोच मुखवटा स्वच्छ करून पुन्हा पूजेसाठी वापरू शकता. त्यामुळे तो व्यवस्थित तुम्हाला पॅक करून ठेवून द्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीच अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.